मी अचानक आलो, मलाही माहीत नव्हतं. आता यांनी व्यंकटराव पाटलांनी सांगितले की असा असा कार्यक्रम खतगावकर साहेबांनी चालू केला. चांगली गोष्ट आहे, एक चांगला नेता आपल्याला लाभत आहे, काय वाईट नाही. कारण खतगावकर साहेब एक अति क्लेअर म्हणजे एकदम हुशार माणूस आहे, तो एकदम ब्रिलियंट आहे. तो ठाण्याला कमिशनर राहिलेले आहेत. एक जाणतं नेतृत्व म्हणजे चालते, कारण का दूरदृष्टीचं नेतृत्वाचा माणूस आहे ते आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही पाहिले. आणि आजच माझी त्यांची भेट झाली खतगावला, एक आम्हाला एक त्यांना निवेदन द्यायचं होतं. त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही बोललो, सर साहेबाचं बघितलं मी काम, ते डायरेक्ट लगेच त्यांनी फोन काढला आणि डायरेक्ट लगेच साहेबाला वरिष्ठ सचिवाला फोन लावला. आमचं काम होतं आमच्या संघटनेचं, म्हणजे आमची जी संघटना आहे कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटची नांदेडची, काही नांदेडचे लोक आले होते. तर त्याच्यावरून आम्हाला वाटलं की हा माणूस कुठेतरी कामाचा आहे, हा माणूस कुठेतरी दूरदृष्टीचा माणूस आहे आम्हाला वाटलं. आणि हे आज मी तिथून आलो ते माझ्या समोर इथं आलं. ठीक आहे, आता याच्या पुढचं जे जे काय यांची काय त्या कार्यपद्धती आहे ते आता गावचे लोक काय काय विचार करतील त्या पद्धतीनं आपण समजून घेऊन पुढचं त्यांना काय बळ कसं द्यायचं काय नाही ते विचार करायला पाहिजे. आपण सर्व गावकऱ्यांनी करूया काय करायचं ते. त्यांचं काम त्यांनी करत आहेत, तुमचं आमचं त्यांचं मताचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. पण नेमकं.